आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. शहरातील बायपास रस्त्यावरील एका हॉस्पिटलजवळ गतिरोधकावरून दुचाकी घसरल्याने दुचाकी चालक महिला रस्त्यावर आदळून ठार झाल्या. उषा आदिनाथ कांबळे वय तेहतीस, राहणार टिंबर एरिया सांगली असे मृत महिलेचे नाव आहे. सायंकाळी पाचच्या सुमारास अपघात झाला. या घटनेची नोंद शहर पोलीस ठाण्यात करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. दरम्यान शहरातील गतिरोधकांवर पट्टे नसल्याने अपघाताला निमंत्रण दिले जात आहे. आणखी किती जणांचा बळी घेतला जाणार असा सवाल वाहन चालक उपस्थित करीत आहेत. घटनास्थळ आणि शासकीय रुग्णालयातून मिळालेली माहिती अशी की मृत उषा कांबळे या आपल्या कुटुंबियांसह शहरातील टिंबर एरिया परिसरातील नवीन वसाहत येथे राहतात. दुपारी साडेचार वाजण्याच्या सुमारास त्या दुचाकीवरून बायपास मार्गाने निघाल्या होत्या. रस्त्यावरील एका हॉस्पिटलजवळ त्यांची दुचाकी आली असता या ठिकाणी असणाऱ्या गतिरोधकावरून त्यांची दुचाकी घसरली. यावेळी त्या रस्त्यावर कोसळल्या. या अपघातात त्यांच्या डोक्याला जोराचा मार लागून त्या गंभीर जखमी झाल्या.